नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर प्रीतम नागोराव चिरडे, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, सोनापूर, Gadchiroli येथून आज आपण Gadchiroli जिल्ह्यासाठी उन्हाळी धान रोपवाटिका निर्मितीबद्दल माहिती जाणून घेणार आहे. तर Gadchiroli जिल्हा हा Gadchiroli जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय शेती व त्यामध्ये मुख्य पीक हे धान आहे. तर शेतकरी Gadchiroli जिल्ह्यातील जे शेतकरी आहे ते धान हे दोन हंगामामध्ये घेतात. एक खरीप हंगामामध्ये मोठ्या लागवडी खालील क्षेत्र धानाचंच आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था किंवा इरिगेशनचं साधन आहे ते शेतकरी उन्हाळ्यात सुद्धा धानाची लागवड करतात. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा किंवा पहिली पायरी आपण ज्याला म्हणू ते म्हणजे धान रोपवाटिका. तर रोपवाटिका कशी असायला हवी, त्यात काय काय करायला हवं जेणेकरून शेतकऱ्यांना येणारं उत्पन्न हे चांगलं राहील. तर सर्वप्रथम तर सर्वप्रथम आपली जी बांधी राहील, जे शेतकऱ्याची बांधी राहते ती रबी सीझन नंतर थोडीशी क कडक आणि हार्ड असते. तर सर्वप्रथम जमिनीची मशागत करून त्याला भुसभुशीत करून घ्यावी, जेणेकरून पिकाच्या धानाच्या रोपाच्या मुळांची वाढ चांगली झाली पाहिजे. त्यानंतर साधारणतः एक एकर क्षेत्रावर रोवणी करण्यासाठी आपल्याला चार गुंठे क्षेत्रावर रोपवाटिका तयार करणे आवश्यक असते. नंतर रोपवाटिका ही साधारणतः जे शेतकरी आपल्या Gadchiroli जिल्ह्यात मुख्यतः करतात ते एका बांधीमध्ये सरळ धान पीक धानाचे बियाणे फेकून त्याची रोपवाटिका तयार करतात. तसे न करता आपल्याला रोपवाटिका हे बेड पद्धतीवर किंवा रुंद सरी वरंबा पद्धतीवर घेणे आवश्यक असते. त्यासाठी रुंद सरी वरंबा पद्धतीसाठी तुम्हाला जर तुमचा बेड आहे त्याची रुंदी ही शंभर सेंटीमीटर म्हणजे साधारणतः साडेतीन फूट एवढी रुंदी असायला हवी आणि त्याची उंची दहा ते पंधरा सेंटीमीटर आणि तुमच्या बांधीच्या लांबीनुसार त्या बेडची लांबी तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बांधीमध्ये चार पाच बेड बनवून घ्यायचे. त्या बेडला बेड बनवल्यानंतर जे धानाचे बियाणे आहे ते बियाणे टाकण्यापूर्वी तुम्ही त्या बेडमध्ये तीनशे किलो चांगले कुजलेले शेणखत वापरावे व त्यामध्ये एक किलो युरिया व तीन किलो सिंगल सुपर फॉस्फेट त्या वाफ्या गादी वाफ्यावर मिसळून टाकावे, जेणेकरून तुमचा गादी वाफामध्ये न्यूट्रिएंटची मात्रता मात्रा चांगली राहील आणि शेणखतामुळे ते भुसभुशीत आणि चांगले राहतील.
त्यानंतर आपण संशोधित वाणाचाच वापर करायला पाहिजे. त्यासाठी आपण जे काही वाण विकत घेऊ ते विकत घेताना एक काळजी घ्यायची की त्या वाणाचा टॅग वगैरे आपण सर्व पाहायला पाहिजे, जेणेकरून पुढं काही तक्रार असल्यास आपण ते तक्रारीसाठी आपण पात्र ठरू शकतो. नंतर जेव्हा आपण पेरणी करू तेव्हा बियाण्याचे संख्या किती असायला पाहिजे किंवा किती बियाणं घ्यायला पाहिजे, तर पेरणीसाठी सहसा बारीक जातीचे जर वाण असेल तर चौदा ते सोळा किलो बियाणे प्रति एकर लागेल. नंतर मध्यम व ठोकळ जातीचे असेल तर आपल्याला कमीत कमी वीस किलो बियाणे प्रमाणे प्रति एकरी घ्यावे लागेल. तसेच आपले वाण संकरित किंवा ज्याला आपण हायब्रिड म्हणतो असे जर वाण असेल तर आपल्याला आठ किलो प्रति एकर बियाणे घ्यावे लागेल. त्याचप्रमाणे बियाणे निवडताना एक काळजी घेतली पाहिजे की बियाणे चांगल्या प्रतीचे, चांगल्या क्वालिटीचे असायला हवे, जेणेकरून उगवण शक्ती चांगली होईल. त्यानंतर दुसरा जो टप्पा येतो तो असतो बीज प्रक्रियेचा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही बियाणे घरचे जरी वापरत असेल तरी बीज प्रक्रिया करणे आवश्यक असते. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला मिठाच्या पाण्याची बीज प्रक्रिया करणे आवश्यक असते. तर त्यामध्ये आपण दहा लिटर पाण्यात तीनशे ग्राम मीठ घ्यायचं आणि त्या त्या द्रावणातून आपले बियाणे काढायचे, जेणेकरून जे हलके बियाणे असतील ते वर तरंगतील आणि जे चांगले बियाणे असतील ते तळाशी जाऊन जातील. तळाशी गेलेले बियाणे आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने, जेणेकरून त्यावर मिठाची मात्रा नसली पाहिजे आणि त्याला चोवीस तास वाळवावे. त्यानंतर ज्या दिवशी आपण म्हणजे पेरणीच्या पूर्व आपल्याला बियाण्यास बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी लागते. त्यासाठी आपण थायरम या ना नावाच्या बुरशीनाशकाची तीन ग्रॅम प्रति किलो निवड करावी, बीज प्रक्रिया करावी, जेणेकरून आपल्या बियाण्याची उगवण क्षमता व बुरशीनाशक बुरशीजन्य रोगांपासून त्याचा वाच वाचून जाते. नंतर बियाची पेरणी केल्यानंतर तुम्ही त्याला साधारणतः वीस ते पंचवीस दिवसानंतर रोवणीसाठी वापरावे. जास्त दिवस लांबणीवर गेल्यानंतर आपल्या उत्पन्नात घट येऊ शकते, त्यामुळे रोवणी ही वीस ते पंचवीस दिवसानंतरच करावी. तर धन्यवाद मी शेतकरी मित्रांनो, हे होते उन्हाळी धान रोपवाटिका निर्मितीबद्दलची माहिती. अधिक माहितीसाठी कृषी विज्ञान केंद्र सोनापूर Gadchiroli येथे संपर्क करावा. धन्यवाद.